Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. महाराष्ट्र केसरी विजेता आणि आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अवैध पिस्तूल विक्री आणि शस्त्रास्त्र तस्करीच्या मोठ्या प्रकरणात अटक केली आहे. ही घटना काल 31 ऑक्टोबर 2025 रोजी घडली असून कुस्ती क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. सिकंदर हा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील प्रसिद्ध मल्ल असून 2023मध्ये त्याने महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकला होता. पण आता त्याच्यावर गुन्हेगारी जगताशी जोडलेल्या रॅकेटशी संबंध असल्याचा आरोप आहे. पंजाबमधील क्राईम इन्व्हेस्टिगेशन एजन्सी पथकाने राजस्थानमधील कुख्यात पपला गुर्जर टोळीला शस्त्रास्त्र पुरवठा करणाऱ्या एका रॅकेटचा भंडाफोड केला आहे. या ऑपरेशनमध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली. त्यापैकी एक सिकंदर शेख आहे. पोलिसांनी सिकंदरकडून अवैध पिस्तुले विक्री करत असल्याचे पुरावे मिळवले आहेत. पपला गुर्जर ही राजस्थानची मोठी गुंड टोळी आहे, जी शस्त्रास्त्र तस्करीसाठी कुप्रसिद्ध आहे. सिकंदर या टोळीला पिस्तुले पुरवत असल्याचं तपासात समोर आलं आहे. पोलिसांनी सांगितले की सिकंदर मुंबई आणि सोलापूर भागातून हे अवैध शस्त्रे विक्री करत होता. सिकंदर हा पैलवानी कुटुंबातील मल्ल आहे. त्याच्या आजोबांनी कुस्तीचा वारसा चालवला. 2023 मध्ये गंगावेस तालमीत मेहनत घेऊन त्याने महाराष्ट्र केसरी जिंकले. तो पंजाब, हरियाणा आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्येही खेळला आहे. पण 2023च्या महाराष्ट्र केसरी सेमीफायनलमध्ये वादग्रस्त निर्णयामुळे समाज माध्यमावर त्याच्या बाजूने मोठ्या प्रमाणात ट्रोलिंग करण्यात आली होती. अटक केल्याप्रकरणी सिकंदरच्या कुटुंबियांनी बोलण्यास नकार दिला असून खोट्या गुन्ह्यात आमच्या मुलाला अडकवलं जात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.